उत्साहात साजरा केला जातो. आज होत असणाऱ्या या कार्यक्रमासोबत लग्न ती मोठी आहे आणि घरातलं देखील लग्न आहे बुटक्यांचं, त्याच्यामुळे लग्नाची गडबड आणि अनेक लग्नांना भेटी देणं, त्यामुळे पप्पू भाऊ तुझा वेळेत फोन केला असता तर निश्चितपणाने माझा प्रयत्न राहिला असता की मला सगळ्या तालुक्यातल्या आपल्या सर्वांचं योग्य वेळी या ठिकाणी येऊन आपल्याशी संवाद साधता आला असता. काही हरकत नाही, अद्यापही लग्नाची 4:30 वाजेपर्यंतची पळापळ आहे, त्यामुळे ज्यादा काही बोलणार नाही. परंतु या ठिकाणी आपण ज्या मनोभावे संपूर्ण तालुक्यात हा कार्यक्रम या ठिकाणी ज्या उत्साहात पार पडतो तो उत्साह आणखी कुठे आपल्याला एवढ्या जोराचा पाहायला मिळणार नाही. त्यामुळे शहरापैकी या ठिकाणी ओझरला लगत असणाऱ्या छोट्याशा परिटवाडीमध्ये हा कार्यक्रम ज्या उत्साहात आपण साजरा करता त्या मंडळाला, मंडळाच्या अध्यक्ष सर्व सहकाऱ्यांना, पप्पू भाऊ तुम्हाला सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा देतो की आपल्याकडून अशी समाजाची सेवा घडत असताना संतांची सेवा, संत गाडगे महाराजांनी सदैव स्वच्छतेचा पायंडा आणि स्वच्छतेचा संदेश देत असताना तू कर असं सांगण्याचं किंवा उपदेश देण्याचं काम केलं नाही, तर स्वतःहून ज्या व्यक्तीने स्वतः सुरुवात केली, ज्याने स्वतः आधी करून दाखवलं आणि मग जगाने ती सुरुवात केली, अशा या संताला या ठिकाणी अभिवादन करतो. करत असताना आमच्या सोबत आलेले विघ्नहर साखर कारखान्याचे डायरेक्टर आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे असणारे या तालुक्याचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, पंचायत समितीचे गटनेते म्हणून काम पाहणारे, परंतु आता भारतीय जनता पार्टीचे संयोजक म्हणून काम पाहणारे आमचे दुसरे सहयोगी या ठिकाणी दिलीपजी गांधारे हे देखील उपस्थित आहेत. आज आपण सर्वजणांना ज्ञात आहे, काल देखील आमचा वेळ मंत्रिमंडळाच्या विस्ताराकडे लक्ष लागलेलं होतं आणि म्हणून आज देखील तीच धावपळ आहे, तीच रेलचेल आहे की देवाभाऊ आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि संपूर्ण सर्व बहिणींना पुन्हा एकदा आनंदाचा एक भेट त्यांनी दिली. कालच त्यांनी दुपारी डिसेंबर आणि डिसेंबरचा हप्ता या ठिकाणी सर्व माता भगिनींच्या खात्यावर टाकला आणि लाडक्या बहिणींचा जो सन्मान केला देवाभाऊ आणि असणारं महाराष्ट्र गव्हर्नमेंट, महाराष्ट्राचं सरकार, ज्यामध्ये की दोन उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारजी, त्याचबरोबर एकनाथ भाऊ शिंदे हे कारभार पाहतायत आणि देवाभाऊच्या राज्यामध्ये निश्चितपणाने आपल्या सर्व शेतकऱ्यांचं, आपल्या असणाऱ्या प्रत्येक समाजाला न्याय देण्याची भूमिका जी त्यांची आहे त्याचा आपण पुरेपूर उपयोग करून आपल्या देखील आजचा हा जो कार्यक्रम आहे या माध्यमातून जी एकी आहे त्याचा उपयोग करून येणाऱ्या काळामध्ये विकास ही कास धरून आपण देखील त्याच्या दृष्टीने उपयोगात आणूया आणि चांगल्या पद्धतीचा आपल्या समाजामध्ये जे ज्या काही योजना आहेत त्या त्या रुजवण्याचा, लोकांपर्यंत देण्याचा, उपदेश देण्याचा नव्हे तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करूया. असं जर आपण ठरवलं तरच गाडगेबाबांचे आपण अनुयायी आहोत आणि त्यांना अभिवादन करत असताना आपल्याला अभिमान वाटेल. तुम्ही मला सांगावं आणि मी करावं. पप्पू भाऊ, तुम्ही आणि तुमच्या सहयोग्यांनी ही सुरुवात करा. आमच्या आज तुमचा कॅम्प आहे आणि कॅम्प घेत असताना या ठिकाणी रुग्णांची सेवा शेजारी सुरू आहे. त्या कॅम्पला देखील शुभेच्छा देते की बाबा आमचे असणारे रुग्ण तपासून सोडू नका. त्यांना अज्ञानात सुख होतं, पण कळल्यानंतर त्यांना तसं जर सोडलं तर ते दुखी होतील. त्यांच्यावर उपचार परिपूर्ण व्हावा. अडचण येत असेल तर मला सांगा, परंतु जो कॅम्प होईल त्या कॅम्पामधून लोकांना औषधं आणि बाकीच्या गोष्टी होत असताना जर शस्त्रक्रियेची गरज पडली तर ती देखील आमच्यापर्यंत जरूर सांगा. त्यामध्ये देखील आपल्याला सहकार्य केलं जाईल असं या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने सांगते. पुढील कार्यक्रमाला जाण्याची घाई, निलयमला अडीचचं लग्न आहे, ते या ठिकाणी पोहोचायचं आहे. आपण सर्वजण आम्हाला समजून घ्या. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण करत असलेल्या, घेत असलेले कष्ट, आपल्या सर्व ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये योगदान दिलं, अन्नदान दिलं, सर्वांनी सहकार्य केलं, त्या सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद ताई.